हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज अशा प्रकारे तुमच्याकडे कापडी वगैरे पिशवी येतच असेल, त्या प्रक्रिया त्याच्यावरती आपण ट्रेसिंग कशी करणार आहोत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. trecing paper तरी सर्वांनी माझ्याकडून घेतलेली आहेत, पण ट्रेसिंग कशी करायचं ही माहिती नाही आहे, त्यामुळे त्या ताईंसाठी ही व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. किंवा कोणाला ट्रेसिंग रेक्झिनवरती वगैरे करता येत नसेल तर त्यांच्यासाठी खास पद्धत आहे ही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण व्हिडिओमध्ये मी छोटी छोटी माहिती सांगत आलेली आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, त्यांना पण फायदा होईल या व्हिडिओचा. जे कोणते पण काम वगैरे करतात त्यांना ट्रेसिंग वगैरे जमत नसेल तर त्यांच्यासाठी पण खूप उपयोगी ही पद्धत आहे. अशा प्रकारे आपण पिशवी फाडून घेतलेली आहे आणि ही ड्रप साईड आहे आणि आतली साईड आहे. आपल्याला बाहेरल्या साईडने इथे ट्रेसिंग करायची आहे, त्याच्यावरतीच आपल्याला नंतर वर्क करायचं आहे. अशा प्रकारे मी वरच्या साईडनं आता इथे ट्रेसिंग करणार आहे. ह्या अशा प्रकारे एका ट्रेसिंग पेपरवरती मी कमळाची आज डिझाईन ट्रेस करून दाखवणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे कमळ तयार करून घेतलेला आहे मी. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वरती ठेवायचं आहे. जर आपल्याला trecing paper transparent शीट वगैरे असेल तर खालून सहज दिसून जाईल, याच्यावरती पण तुम्हाला दिसून जाईल. पण किंवा रेक्झिन ब्लॅक कलरमध्ये असतो आणि वरती व्हाईट असतो, त्यामुळे खाली trecing paper ठेवल्यानंतर वरती ते दिसणार नाही. त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. रेक्झिन वगैरे असेल तर रेक्झिनवरती कसं ट्रेसिंग करायचं काय नाही मी ते दाखवणार आहे आज. हे जे बघा, तुम्हाला वरून तर खालून तर सर्व वर सविस्तर दिसत आहे, पण जर वरून जर तुम्हाला ट्रेसिंग करायचं असेल trecing paper वरती ठेवून तर ते कशी करायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुमच्याकडे सुई वगैरे, सुई किंवा काटा अशी कोणती पण काही असेल आपल्याला टोचण्यासाठी, तर त्या प्रकारे आपल्याला लाईन लाईन जिथे वळलेले आहे त्याच्यावरती हळूहळू आपल्याला टोचायचं आहे. सुराख बारीक बारीक त्याला छिद्र पाडायचे आहेत. अशा प्रकारचे बारीक बारीक आपल्याला सुराख त्यामध्ये करायचे आहेत. ते पाहून घ्या, पेपर फाटू शकतो, हलक्या हाताने करा तुम्ही. अशा प्रकारे मी सगळीकडे आता आउटलाईन देऊन घेणार आहे ट्रेसिंग पेपरने. हे पहा, कितीही मोठी डिझाईन असू द्या किंवा छोटी असू द्या, मी तुम्हाला छोटी डिझाईन दाखवून देत आहे. जर तुम्हाला 2 फीटाची 3 फीटाची अशी मोठ्या डिझाईन ट्रेस करता येत नसेल, आपल्याकडे कार्बन पेपर वगैरे नसेल तर तुम्ही ही पद्धत यूज करू शकता. त्यासाठी मी खूप सविस्तर माहिती तुम्हाला सांगत आहे. जर काही समजत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, काही तुमच्या अडचणी असतील तर. कोणतीही मोठी डिझाईन तुम्ही अशा प्रकारे ट्रेस करू शकतात. सगळीकडे आपल्याला लाईनवरतीच बारीक आपल्याला सुराख टोचून घ्यायचे आहेत. पहा, काटोकाट.
हे पहा, अशा प्रकारे मी सगळीकडे टोचून घेतलेले आहे आणि तुम्ही बघा मधल्या साईडने कशी दिसत आहे. बाहेरून टोचल्यानंतर पूर्ण आपण आता टोचून घेतलेलं आहे सुयाने. त्यानंतर यावरती आपल्याला ट्रेस करण्यासाठी काय यूज करायचे ते तुम्ही सविस्तर आधी पाहून घ्या. येथे आपले जे कुमकुम असतं देवासाठी आपण जे यूज करतो ते कुमकुम, गुलाल काही असेल तरी चालेल. त्या ठिकाणी आपल्याला जे डोक्याला वगैरे तेल लावतो ते तेल, कोणतंही तेल घ्यायचं आहे आपल्याला या ठिकाणी. आणि नंतर कापसाच्या गोळ्याने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला पेपरवरती ट्रेस करायचं आहे. चांगल्या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर या ठिकाणी आता मी ट्रेसिंग करून दाखवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे ट्रेसिंग करून घ्यायचं आहे. सगळीकडे आधी आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे. पेपर हलता कामा नये, पेपर एका हाताने तुम्ही गच्च पकडून धरा आधी. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही ट्रेस करून घ्या. खूप सिंपल आणि साधी डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे पहा, अशा प्रकारे माझे झालेलं आहे ट्रेस करून. त्यानंतर आपल्याला ते हलक्या हाताने वरती काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे खाली तुम्हाला सर्व डिझाईन दिसून येईल. त्या डॉटेड लाईनला आता आपल्याला एका पेननी जॉईंट करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही पेन यूज करू शकता. येथे मी मार्कर पेन यूज करते आहे. अशा प्रकारे आपल्याला ते डॉटेड लाईन जॉईंट करून घ्यायचं आहे. कोणती पण कितीही मोठी डिझाईन असू द्या, तुम्ही सहज या पद्धतीने ट्रेस करू शकतात. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतात का नाही तेही सांगा. आणि हा trecing paper तुम्ही परत परत यूज करू शकतात. याला क्लीन कपडा एका कपड्याने स्वच्छ क्लीन करून ठेवायचं, पुसून घ्यायचं ते वरती सगळं लावलेलं आणि तसंच त्याला घडी मारून फोल्ड करून तुम्ही ठेवू शकतात. नंतर तुम्हाला यूज करते वेळी ते तशाच पद्धतीने यूज करू शकतात तुम्ही. एकदा trecing paper यूज केल्यानंतर तुम्ही कितीही डिझाईन त्याच्यावरती तुम्ही करू शकता. जर कुणाला ट्रेसिंग पेपरही हवे असतील तर आपण तेही देतो, त्यामुळे कुणाला हवे असेल तर कमेंट करत चला. अशा प्रकारे डिझाईन झालेली आहे आपली तयार. ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अजून नवीन नवीन पद्धती पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करत चला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
चला आता भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज लाईक करा. हे पहा, हाताला की लागत नाही काय नाही. खूप छान पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बाय.